रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दहावा. देवाच्या प्रसादे करा रे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उच्छिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघिया पुरते वोसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे वोळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदा काळी, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगाते निरुपम. तुम्हापैकी जे कोणी आवडीचे अधिकारी असतील ते सर्व तुम्ही देवाच्या भक्तिरूप प्रसादाचे म्हणजे आनंदाचे सेवन करा. हे भक्तिरूप उच्छिष्ट ब्रह्मादिकांनाही दुर्लभ आहे. याकरिता या आनंदाला विटू नका व याची उपेक्षा करू नका. सर्वांना पुरण्याइतका हा भक्तिरस पुष्कळ असून पात्रातून ओसंडून जात आहे. या भक्तिरसाचे सेवन करण्याचा अधिकार सर्वांना आहे. या भक्तिमार्गात भक्तांच्या इच्छेप्रमाणे देणारा समर्थ असा पांडुरंग सर्व काळ प्रसन्न असून तो सर्वांची सर्व प्रकारची इच्छा पूर्ण करतो. या भक्तिमार्गात कधीतरी संपेल असा विनाशी आनंद नाही व त्या आनंदाचे पुन्हा पुन्हा घास घ्यावेत असेच वाटते. तुकाराम महाराज म्हणतात, हा भक्तिरूप स्वयंपाक पुन्हा देवाच्या नित्य सन्निध असलेली निरुपम दासी लक्ष्मी करते. तिच्या हाताने तो घ्यावा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.